Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल ब्लॉग आला नाही, पण त्याऐवजी मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. आजचा हा व्हिडिओ ना एकदम छोटा होणार आहे. दहा दहा बारा मिनटाचा व्हिडिओ बनवणार नाही आहे, एकदम पाच सहा मिनटाचा हा व्हिडिओ होणार आहे. त्या त्यामध्येच मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. तर अद्विकची तब्येत खराब होती, तुम्हाला सांगितलंच होतं. अद्विक आणि शिवांशला दोघांनाही सर्दी खोकला झाला आहे. तर शिवांशची तब्येत चांगली होती, पण अद्विकची तब्येत जरा खराब झाली होती. त्याला ताप वगैरे यायला लागला, त्याच्यामुळे काही इच्छाच नाही झाली व्हिडिओ बनवण्याची. आणि तो दिवस होता गुरुवार, घटस्थापनेचा दिवस. आणि त्याच दिवशी मग घरात कामसुद्धा केलं. तर कोणतं काम केलं तुम्हाला दाखवते बघा. तर इकडे बघा. <laughs> तर जी washingmashine घेतली होती ना, ती washingmashine लावायची बाकी होती, माहिती मला सांगितलंच होतं तुम्हाला. तर ती washingmashine लावून झालेली आहे. इथं बघा, तुम्हाला लावून दिसतंय ना. तर आपली washingmashine सुरू झाली आहे. आता फक्त याच्यात कपडे धुवायचे बाकी आहे. तर असो, तर washingmashine तर लावून झाली, पण याच्यामागे खूप जास्त मेहनत घ्यावी लागली, खूप जास्त काम करून घ्यावं लागलं washingmashine लावण्यासाठी. घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला सांगितलंच होतं आधी आधीच्या ब्लॉगमध्ये की ज्या घरामध्ये आम्ही राहत आहोत या घरामध्ये इलेक्ट्रिसिटीमध्ये अर्थिंग नाही आहे, त्याच्यामुळे ही ही washingmachine सुरू करता आली नाही आम्हाला आतापर्यंत. तर गुरुवारी ना अर्थिंग घेतला घरामध्ये, तर या बाजूने घेतला, भिंतीतून असा आतमध्ये घेतला. म्हणजे ज्या बाजूला किचन आहे ना त्या बाजूने ग्राउंड फ्लोअरला जमिनीमधून अर्थिंग घ्यावा लागतो ना, तर तिथून आम्ही अर्थिंग घेतला. तर तो इकडून मग किचनच्या भिंतीमधून आम्हाला आतमध्ये घ्यावा लागला. ती काळी काळी वायर दिसते ना, त्यामध्ये अर्थिंगचा वा वायर आहे. आणि मग आधी तर इलेक् आधी तर वॉशिंग मशीनच्याच बोर्डमध्ये आम्ही अर्थिंग घेऊन घेतला. आणि त्यानंतर मग जी ही काळी वायर दिसते ना बारीक गेली, तर ही वायर अशी अशी करून आम्ही फ्रीजचा जो बोर्ड आहे ना त्या बोर्डमध्ये जोडून टाकले. म्हणजे आता फ्रीजला पण करंट नाही आणि इकडे वॉशिंग मशीनलासुद्धा करंट येणार नाही. म्हणजे आता टेन्शन नाही आहे. अर्थिंग जोडला त्याच्यामुळे आता काही भीती वगैरे नाही आणि टेन्शन पण नाही आहे. तर मग गुरुवारी हे काम करून घेतलं अर्थिंगचं. आणि गुरुवारी लाईट पण नव्हती दिवसभर, तर पूर्ण दिवस या अर्थिंग अर्थिंगच्या कामालाच लागला. म्हणजे सकाळी इलेक्ट्रिशियन आले, त्यांनी थोडंसं काम केलं आणि लाईट गेली, तर पूर्ण दिवसभर लाईट नाही आली. संध्याकाळी पाचलाच लाईट आली आणि त्यानंतर पाच वाजता ते आले, तर मग संध्याकाळी आठ वाजून गेले त्यांना हे सगळं काम करायला. म्हणजे अर्थिंगचा वायर जमिनीतून अर्थिंग जमिनीतून घ्यायला, परत वरती वायरिंग वगैरे जोडायला, हे बोर्डसुद्धा खोलून जोडावे लागले, तो बोर्ड खोलून जोडावा लागला, त्याच्यामुळे त्यांना खूप वेळ लागला. तर म्हणून म्हणून त्या दिवशी पण व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही. आणि त्याच्यात अद्विकची तब्येत खराब होती, तुम्हाला सांगितलं, त्याची वेगळीच चिडचिड चालू होती आणि ती चिडचिड, लाईट पण नाही त्याच्यामध्ये, आणि जे काम हातात घेतलं ते सुद्धा काम पूर्ण झालं नाही वेळेत, त्याच्यामुळे मूड सगळं ऑफ होऊन गेलं आणि गुरुवारी ब्लॉग बनवला नाही. आणि गुरुवारी ब्लॉग तर शूट केला नाही. त्यानंतर शुक्रवार आला, शुक्रवारीसुद्धा ब्लॉग बनवायला मिळाला नाही. शुक्रवारी वॉशिंग मशीनवाला येणार होता दुपारी, म्हटलं चला दुपारूनच नाहीतरी आपण ब्लॉग शूट करत आहोत काही दिवसापासून, तर म्हटलं आजचाही ब्लॉग आपण दुपारूनच सुरू करूया. तर ब्लॉगला सुरुवात केली आणि washing मशीनवाला येणार होता washingmashine इन्स्टॉल करण्यासाठी, म्हणजे चालू करून देण्यासाठी येणार होता. तर तो दुपारी तीन वाजता येणार होता, तो संध्याकाळी रात्री साडेसात वाजता आला. मग तेव्हाही जो व्हिडिओ शूट केला होता तो डिलीट केला रागारागामध्ये आणि बस मग मी काहीच शूट केलं नाही नंतर, कारण मूड ऑफ झालं. त्याचीच वाट बघत राहिले तीन वाजतापासून तर रात्रीचे साडेसात वाजेपर्यंत त्याची वाट बघत ब बसले आणि तो आलाच नाही इन्स्टॉल करण्या म्हणजे washingmashine चालू करून देण्यासाठी. साडेसात वाजता आला, मग त्याने ही washingmashine इथे जोडून दिली आणि चालू करून दिली. ब्लॉग काही शूट केला गेला नाही, काल पण मूड ऑफ झालं. मग आज आहे शनिवार आणि आज आता ब्लॉग बनवायला घेतला. हा छोटासाच मी ब्लॉग बनवते, जास्त मोठा नाही बनवणार आहे, कारण तर अद्विक जास्त चिडचिड करत आहे, त्याची तब्येत खराब आहे, त्या खराब होती ना त्याच्यामुळे. तर आताही आताही चांगलं बरं नाही म्हणता येणार त्याला, सर्दी आहेच अजूनही त्याला, तर त्याला पाहिजे तसं बरं वाटत नाही, त्याच्यामुळे त्याची चिडचिड चालू आहे. आणि जे काही आता आपलं काम बाकी राहिलं होतं washingmashine सुरू होण्याचं, ते काम पूर्ण झालं, washingmashine सुरू झाली. आता कधी कड कधी केव्हाही आपण इथे कपडे धुवू शकतो असो. तर इथे जो ड्रेसिंग होता तो काढून घेतला आणि त्यानंतर ही washingmashine इथे आणून लावली. आणि वॉश ड्रेसिंगच्या मागे हा मिरर होता, म्हणजे आता ड्रेसिंग काढून घेतल्यानंतर मग आम्हाला मिरर वगैरे आणावा लागला नाही. हा मिरर आधीचाच आहे आमचा, आमचा आधीचाच मिरर आहे, त्याच्यामुळे मिरर वगैरे आणावा लागला नाही. तर हा इथे मिरर आहे आणि जो शेल्फ मी आणला होता मार्केटमधून तो शेल्फ इथे लावून घेतला आणि जे डेलीचं सामान आहे तयारीचं लागणारं ते सगळं इथे ठेवून दिलं. तर मग इथे असं सगळं केलं आणि आता बेसिंगमध्ये जो नळ आहे तिथून आता वॉशिंग मशीनला पाणी घेतलं. त्या नळाला वॉशिंग मशीनचा पाईप जोडलेला आहे, आता तिथून वॉशिंग मशीनला पाणी मिळतं असं. तर आता मला भांडी वगैरे घासायला जास्त अडचण होत नाही, पहिलेच्या एवढी मोकळी जागा नाही, पण तरीही जास्त अडचण होत नाही. बेसिंगजवळच मी उभी असते, बघा इथेच मी असते, जास्त अडचण होत नाही भा भांडी वगैरे घासायला. हा माठ नसता तर अजून मला अजून थोडीशी जागा मिळाली असती. तर माठ आणि हंडा आहे ते या दोघांचे इथे काम आहे, या दोघांना या दोघातून एकालाही कुठेच ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे थोडीशी इथे अडचण होणार मला भांडी घासताना. बाकी मग मला बेसिंगमध्ये भांडी वगैरे धुवायला काही अडचण होत नाही आहे, पण भांडी घासताना थोडीशी अडचण होते, कारण ते हा माठ मधात येतो. जर हा माठाची सुव्यवस्था किंवा हंड्या माठाची किंवा हंड्याची व्यवस्था जर दुसरीकडे केली तर नक्कीच इथे जागा मोकळी होणार आणि मला भांडी वगैरे घासायला काहीच अडचण येणार नाही. तर शेवटी washingmashine सुरू करूनच घेतली आम्ही. मिस्टरांचं म्हणणं असं होतं की एवढी महागाची वस्तू आपण घेतली आणि अशी पडल्या ठिकाणी ठेवायची म्हणलं तर ते चालणार नाही, तिला तर वापरावीच लागणार, मग त्याच्यासाठी थोडाफार खर्च करू आपण. तर मग आधी तर खर्च झालाच होता, त्याच्यानंतर मग आता अर्थिंग घ्यायलासुद्धा खर्च झाला. जर आम्हाला अर्थिंग घेता आला नसता तर मग आम्हाला हे ही जी ज्या घरामध्ये आम्ही राहतो ते घर आम्हाला बदलवावं लागलं असतं. तर तोही विचार मिस्टरांनी केला होता की जर आपण आपल्याला अर्थिंग घेता आला नाही तर मग आपण ही रूमच चेंज करून टाकू, म्हणजे दुसरीकडे शिफ्ट होऊ असं मिस्टरांचं म्हणणं होतं. पण अर्थिंग घेता आला, त्याच्यामुळे मग आम्ही दुसरीकडे शिफ्ट होण्याचा निर्णय कॅन्सल केला. कारण तर शिफ्ट करणं म्हणलं म्हणजे हे या घरातून दुसऱ्या घरामध्ये राहायला जाणं म्हटलं तर इथून जे काही सामान आहे ते सगळं शिफ्ट करावं लागतं आणि त्याच्यासाठी खर्चही खूप लागतो, मेहनतही खूप लागते आणि दगदग खूप होते, वस्तूची तुटफूट होते. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय थोडासा कॅन बाजूला ठेवला. तर अर्थिंग घेतला आणि त्यानंतर washingmashine सुरू करून सुरू केली. तर आपली इथे washingmashine सुरू करून झाली आहे. तर मला हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आजच्या ब्लॉगमध्ये. तर घटस्थापनेच्या दिवशी हे सगळं काम केलं आणि माझा उपवास वगैरे नसतो. माझे ॲक्सिडेंट झाले होते ना तेव्हापासून मी सगळे उपवास करणं सोडले. त्याच्या आधी मी उपवास करायचे, पण असं नाही म्हणता येणार की देवाची गलती आहे यामध्ये ॲक्सिडेंट होण्यामध्ये, ते गलती तर माझीच असू शकते. पण तरीही मी ॲक्सिडे ॲक्सिडेंट झाले आणि तेव्हापासून सगळे उपवास सोडले. तरी कधी कधी मनात आलं तर मग एखादी पकडून घेते, झालाच तर, नाहीतर मग नाही करत असो. तर घटस्थापनेच्या दिवशी हे सगळं काम, अर्थिंगचं काम केलं आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग washingmashine वाले आले आणि त्यांनी त्यांनी मग ही washingmashine इथे सुरू करून दिली. तर आता वॉशिंग मशीनचं टेन्शन गेलं, आता washingmashine आपली सुरू झाली आहे. तर हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग खूप छोटा मी बनवला. तर लवकरच भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.